वर्षा ऑफिसमधून घरी आली तेव्हा महेशला हॉलमध्ये सोफ्यावर बसलेलं पाहून तिला आश्चर्य वाटले. महेशला असे अचानक आलेलं बघून ती स्तब्ध उभी राहिली. तेव्हा वर्षाचे वडील यशवंतराव म्हणाले की ये बेटा, बघ तुझा मित्र घरी आला आहे. यावर वर्षा काहीच बोलली नाही, फक्त शांतपणे त्यांच्या जवळ जाऊन बसली. तेव्हा महेश म्हणाला की काका, तुम्ही हिला समजावून सांगा ना, मला ती खूप आवडते, मी तिच्याशी लग्न करायला तयार आहे, पण ती का नकार देते हेच मला कळत नाही. यावर यशवंतरावांनी दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले की बेटा, आता मी काय समजावू, मी स्वतः तिच्या लग्नासाठी चांगले चांगले नाते शोधत आहे, पण ती प्रत्येक नात्याला नकार देते आणि आता तर तिने स्पष्टपणे सांगितले आहे की तिला लग्नच करायचे नाही. मलाही तिची खूप काळजी वाटते. सुरुवातीला मला वाटले होते की तिला कोणीतरी आवडत असेल, मात्र वारंवार विचारूनही तिने कोणाचेच नाव सांगितले नाही. आज पहिल्यांदाच मी तुझ्या तोंडून ऐकतोय की तू तिला पसंत करतोस. तिने कधीच तुझ्याबद्दल काहीच सांगितले नाही. यावर वर्षा हळूच म्हणाली, महेश, तू असा माझ्या घरी यायला नको होतास. मी तुला कॉलेजमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं ना की मला कोणाशीच लग्न करायचं नाहीये, मग आज तू इथे का आलास? यावर महेश म्हणाला, वर्षा, तेव्हा मी स्वतःच्या पायावर उभा नव्हतो, त्यावेळी मला फक्त तुला माझ्या प्रेम समजावून सांगायचे होते, पण तू तर मला स्पष्ट नकार दिला होता. त्यानंतर मी खूप मेहनत घेतली आणि आज मी एका बहुराष्ट्रीय कंपनीत काम करतो आणि हक्काने तुझ्या वडिलांकडे तुझा हात मागायला आलो आहे. मला वाटले की तू मला तुझ्या वडिलांच्या भीतीने नाकारत आहेस, मात्र इथे आल्यानंतर मला कळाले की तुला तर कोणाशीच लग्न करायचे नाहीये. शेवटी आयुष्यभर तू एकटी कशी राहशील? हे ऐकून वर्षाच्या डोळ्यात दाट अश्रू आले, पण तिने ते बाहेर येण्यापासून थांबवले. मग यशवंतराव म्हणू लागले की तुम्ही दोघं बोला, मी चहा नाश्त्याची व्यवस्था करतो. कदाचित त्यांना त्या दोघांना एकांतात बोलण्याची संधी द्यायची होती. यशवंतराव तिथून निघाल्याबरोबर वर्षा विचार करू लागली की आता मी काय करू. वर्षानुवर्षापासून तिच्या मनावर एक प्रचंड ओझं होतं आणि आज महेशचं प्रेम बघून तिचं मन बदलू लागलं होतं. इतकं प्रेम करणारा माणूस तिला अजून कुठे भेटेल असा प्रश्न तिला पडला होता. पण पुढच्या क्षणी तिच्या डोळ्यात अनेक अश्रू तरळले. सर्व काही ठीक असूनही ती महेशला तिच्या आयुष्यात सामील करू शकत नव्हती. या वेदनांची या वेदनांनी तिचे हृदय तुटले होते. महेशचं काय, तिला तर दुसऱ्या कोणत्याही मुलाचा सहवास नको होता, कारण तिच्या आयुष्यात अशी वेदना होती ज्याबद्दल तिने आजपर्यंत कोणालाही सांगितले नव्हते. पण तिच्या त्या भयानक भूतकाळाचा विचार करून ती थरथर कापली की जर महेशला हे सगळं कळलं तर कदाचित त्याच्या डोक्यातून प्रेमाचं हे भूत निघून जाईल. वर्षा हिंमत एकवटून महेशला हळुवारपणे म्हणाली की माझ्या भूतकाळात असे काहीतरी आहे जे तुला कळले तर तू मला कधीच स्वीकारणार नाहीस. माझा भूतकाळ जाणून घेतल्यानंतरच तुला कळेल की मला लग्न का करायचे नाही.
असे म्हणत तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि स्वयंपाकघराकडे पाहिले. तिचे वडील चहा नाश्त्याची तयारी करत होते. तेव्हा ती हळूच बोलू लागली की हे बघ महेश, माझी आई गेली तेव्हा मी खूप लहान होते. माझी आई गेल्यानंतर मला काय चुकीचे आहे, काय बरोबर आहे असे समजावून सांगणारे कोणीच नव्हते. त्यावेळी मी पंधरा वर्षांची होते, पण मी खूप निष्पाप होते. आमच्या गावी माझ्या घराशेजारी एक रोहित नावाचा मुलगा राहत होता. तो माझ्यापेक्षा पाच वर्षांनी मोठा होता. माझी आई नव्हती त्यामुळे मी अनेकदा रोहितच्या आईकडे जायचे. एके दिवशी मी एकटी असताना रोहित म्हणाला की वर्षा, तू आता मोठी झाली आहेस, मला तुला एक नवीन खेळ शिकवायचा आहे. मलाही खूप आनंद झाला आणि मी हट्ट करू लागले की भाऊ, मला तो खेळ लवकर शिकव. मग एके दिवशी संधी पाहून रोहित भाऊ मला नवीन खेळ शिकवण्याच्या बहाण्याने शेतावर घेऊन गेला आणि निर्जन जागा पाहून त्याने माझी छेड काढण्यास सुरुवात केली. ते सर्व मला काही योग्य वाटत नव्हतं. मी त्याला म्हणाले की भाऊ, तू हे सर्व काय करतोयस? तर तो म्हणाला, अरे छोटी, हा नवीन खेळ आहे. हळूहळू रोहितची पकड मजबूत होत गेली. मी वेदनेने ओरडू लागले. काही वेळाने तो घामाने भिजला आणि माझ्यापासून वेगळा झाला. मी रक्ताने माखले होते. मला खूप वेदना होत होत्या. मी जोरजोरात रडायला लागले. तेव्हा रोहितने मला धमकावले आणि म्हणाला की जर याबद्दल तू तुझ्या बाबांना काही सांगितले तर तुझे बाबा मरून जातील. तुला तुझ्या वडिलांची शपथ आहे, हे कोणालाही सांगू नकोस. मी आधीच माझी आई गमावली होती, आता मला माझे वडील गमवायचे नव्हते, म्हणून मी गप्प राहिले. परंतु आता जेव्हा जेव्हा रोहितला वाटले तेव्हा तो माझा फायदा घेऊ लागला. नंतर माझ्या वडिलांना इथे चांगली नोकरी मिळाली म्हणून आम्ही इथे राहू लागलो आणि मला त्या वाईट व्यक्तीपासून सुटका मिळाली. पण आजपर्यंत मी त्याच वेदनेत जगत आहे. बोलता बोलता वर्षाचा आवाज कुठेतरी हरवला आणि ती पूर्णपणे गप्प झाली. तिच्या डोळ्यातून अजूनही अश्रू वाहत होते. तिची वेदना जाणून महेश तिचा हात धरत खोल आवाजात म्हणाला, हे बघ वर्षा, तुझ्यासोबत जे काही झालं ते खूप चुकीचं होतं, पण मला सांग की आता कुठे आहे तो दुष्ट व्यक्ती? यावर वर्षा हळूच म्हणाली, तो अजून गावीच आहे. त्याचे लग्नही झाले आहे, पण बरीच वर्ष झाली तरी त्याला अजून मुलंबाळं झाली नाहीत. यावर महेश म्हणाला, वर्षा, तू माझ्यासोबत तुझ्या गावी चल. त्याच्या गुन्ह्याची शिक्षा आपण त्याला मिळवून दिलीच पाहिजे. तू कोणत्याही प्रकारे त्याच्याकडून सत्य बाहेर काढण्याचा प्रयत्न कर. त्यानंतर आपल्याला त्याच्या विरुद्ध पुरावे मिळतील. आणि राहिला प्रश्न आपल्या नात्याचा, तर मी तुझी साथ कधीही सोडणार नाही. आयुष्यातील प्रत्येक चढ उतारात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुला आता कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. हे ऐकून वर्षा रडू लागली आणि म्हणाली की जर या वयात बाबांना हे सर्व कळले तर त्यांचे काय होईल? ती हे बोलतच होती की तेवढ्यात मागून एक उदास आवाज आला, बेटा, तू एकटीच एवढा त्रास सहन करत राहिलीस. बेटा, तू मला का काही सांगितले नाहीस? वर्षाने वळून दाराकडे पाहिले तर तिचे वडील उभे होते. तिने धावत जाऊन वडिलांना मिठी मारली. इतके दिवस गोठलेले अश्रू आज विरघळले होते. ती अनियंत्रितपणे रडत होती. तिचे वडील तिला सावरत म्हणू लागले, बेटा, महेश अगदी बरोबर बोलतोय. आपण त्या गुन्हेगाराला असेच सोडू शकत नाही, नाहीतर तो अनेक मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो, कारण असे लोक कधीच सुधारत नाही. मग दुसऱ्या दिवशी ते गावी पोहोचले. वर्षा खूप घाबरली होती, पण महेशने तिला धीर दिला. वर्षाला गावात येताना पाहून रोहितलाही खूप आनंद झाला. तो लगेचच तिच्या घरी गेला. तेव्हा वर्षा अंगणात एकटीच बसली होती, म्हणून रोहित तिच्या अगदी जवळ येऊन बसला आणि म्हणाला, तू तर खूप मोठी झाली आहेस. असे म्हणत त्याने आपल्या तर्जनीने तिच्या हाताला वरपासून खालपर्यंत विचित्र पद्धतीने स्पर्श केला. त्यामुळे वर्षाला जोरदार धक्का बसला. रोहितने विचारले की तुझा मंगेतरही तुझ्या सोबत आला आहे का? तू खरंच मोठी झाली आहेस, आता तुझं लग्नही होणार आहे. पण आधी आपण तोच लहानपणाचा खेळ पुन्हा खेळूया का? तुला तर सगळं आठवतच असेल ना? असे बोलून तो हसू लागला. तेव्हा वर्षाने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि त्याच्या गालावर जोरात चापट मारली. यावर रोहित खूप संतापला आणि म्हणाला की या थप्पडचे परिणाम चांगले होणार नाही, त्याची किंमत तुला चुकवावीच लागेल. असे बोलून तो रागाने थरथरत तिथून निघून गेला. महेश हा संपूर्ण सीन मागे गुपचूप रेकॉर्ड करत होता, पण हा पुरावा पुरेसा नव्हता. ते रोहितवर बारीक लक्ष ठेवून होते. जसं त्या लोकांना वाटत होतं रोहित त्याच्या कृत्यापासून परावृत्त झाला नव्हता. आता तो त्याच गावातील आणखी एका लहान मुलीला आपला बळी बनवण्याचा प्रयत्न करत होता. अनेकदा तो तिला चॉकलेट द्यायचा, फिरायला घेऊन जायचा. असं असलं तरी त्याला मुले नव्हती, म्हणून लोकांना वाटायचे की तो इतर लोकांच्या मुलांवर प्रेम करून आणि त्यांची काळजी घेऊन त्याचे दुःख विसरण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे त्याच्याकडे कोणी जास्त लक्ष दिले नाही. पण एके दिवशी दुपारी जेव्हा सर्वजण जेवण करून आपापल्या घरी आराम करत होते, त्यावेळी रोहितने त्या मुलीला सोबत घेतले आणि जंगलाच्या दिशेने जाऊ लागला. महेश आधीच त्याच्यावर लक्ष ठेवून होता. लपून बसलेले सर्वजण त्याच्या मागे लागले. आजही महेशने वर्षाला पुढे पाठवले. जेव्हा रोहित त्या निरागस मुलीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असल्याचे वर्षाने पाहिले, तेव्हा ती एका जखमी सिंहणीसारखी त्याच्या समोर जाऊन उभी राहिली आणि गरजत आवाजात म्हणाली, काय करतोयस तू हे? रोहितने मागे वळून बघितले आणि समोर वर्षाला बघताच तो म्हणाला, अरे तू तर स्वतःच इथे आली आहेस. मी तुला त्या दिवशी सांगितलं होतं की त्या थप्पडची किंमत तुला चुकवावीच लागेल. थांब, आज मी तुला चांगलाच धडा शिकवतो. एवढं बोलून रोहितने त्या मुलीला सोडलं आणि वर्षाच्या अंगावर जोरात झडप मारली. तो वर्षाचे कपडे ओढू लागला. तेवढ्यात महेश आणि वर्षाचे वडील मागून बाहेर आले आणि त्यांनी रोहितला ताब्यात घेतलं. मग महेशने पोलिसांना फोन केला.
आणि अशा तिरस्करणीय गुन्हेगाराला पोलिसांच्या ताब्यात दिले. सगळं काही इतक्या पटकन झालं की रोहितला काहीच समजत नव्हतं. वर्षाने त्याच्या चेहऱ्यावर जोरात एक थोबाडीत मारली आणि सांगितले की आज मी माझ्या सर्व अपमानाचा आणि वेदनांचा बदला घेतला आहे. आता तुने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा तुला मिळेलच. रोहित आता गावातील कोणत्याच व्यक्तीशी नजर मिळवण्याच्या लायकीचा राहिला नव्हता. त्याच्या पत्नीनेही त्याला घटस्फोट दिला आणि दुसरे लग्न केले. रोहितच्या या अशा कृत्यावर त्याच्या आई वडिलांनाही खूप लाज वाटली. त्यांनी गावातील घर विकले आणि तेही तिथून दूर निघून गेले. त्या लोकांनी रोहितला अजिबात साथ दिली नाही. आता रोहित फक्त एकटाच नव्हता, तर तो त्याच्या चुकीची शिक्षाही रोज तुरुंगात भोगत होता. महेशने वर्षाला प्रोत्साहन दिल्यावर वर्षाने हिंमत दाखवली आणि आज असा गुन्हेगार तुरुंगाच्या मागे आहे जो मोकळा राहिला असता तर त्याने अनेक निष्पाप मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केले असते. तर मित्रांनो, स्टोरी आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.